कुरुम ग्रामपंचायतच्या दुर्लक्षाने घाणीचे साम्राज्य पसरल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात. कारवाई न झाल्यास मूर्तिजापूर पंचायत समिती कार्यालयासमोर उपोषण करण्याचा शिरभाते यांचा इशारा. मूर्तिजापूर तालुक्यातील कुरुम येथे एक ते दोन महिने झाले नाल्यांची साफसफाई होत नाही. नालीतील घाण पाणी रस्त्यावर वाहत आहे. जागोजागी घाण पाण्याची डबकी साचत असून कुरुम गावात घाणीचे दुर्गंधीमुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. विकास निधीत झालेल्या अफरातफरीची चौकशी करण्यासंदर्भात मुख्य कार्यपालन अधिकाऱ्यांकडे सात जुलै रोजी तक्रार सादर करण्यात आली होती. जिल्ह्यातील मोठ्या ग्रामपंचायतींपैकी एक असलेली कुरुम ग्रामपंचायत असून सध्या ठिकठिकाणी अस्वच्छतेचा कळस गाठला असल्याने घाणघाण दुर्गंधी पसरली आहे. गावातील लोकसंख्या दहा हजारांवर असूनही नागरिक मात्र मूलभूत सुविधांपासून वंचित आहेत. ग्रामपंचायतच्या दुर्लक्षामुळे गावात रोगराई निर्माण झाली आहे. सर्वत्र सर्दी, ताप, खोकला यासारख्या आजारांची साथ सुरू असताना या संदर्भात ग्रामविकास अधिकारी, पदाधिकारी यांच्याकडे तक्रार केल्यास ते दुर्लक्ष करतात. कुठल्याच समस्येला ग्रामपंचायत प्रशासन गांभीर्याने घेत नाही. सध्या गावात मोठ्या प्रमाणावर अस्वच्छता असून नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. गावामध्ये अनेक ठिकाणी पिण्यासाठी स्वच्छ पाणी नाही. सार्वजनिक स्वच्छतागृह, कचरा कुंडी, आरोग्य विभागाचे कुठलेच नियोजन नसणे, विद्युत पुरवठा सुरळीत नसणे अशा अनेक समस्यांना नागरिकांना सामोरे जावे लागत आहे. स्वच्छतेसाठी ग्रामपंचायत लाखो रुपये खर्च करीत आहे, मात्र हा खर्च पाण्यातच जात असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. न्यूज नाईन वन मराठीसाठी आशिष वानखेडे, अकोला.
आमच्या कुरुम गावामध्ये पंधरा वित्त आयोगाचा एक कोटी चाळीस लाख रुपये निधी जवळपास ग्रामपंचायतमध्ये जमा आहे, परंतु ग्रामपंचायतचे सचिव यांच्या लापरवाहीमुळे आणि बेजबाबदारपणामुळे निधी धूळ खात आहे. तसेच काही प्रमाणात काम केले, त्यामध्ये पैशाचा सुद्धा गैरवापर करण्यात आला आहे. तसेच गावात घाणीचे साम्राज्यसुद्धा आहे. पूर्ण गावात घाण कचरा पडला आहे. बेजबाबदार सचिव यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी, अन्यथा उग्र आंदोलन छेडण्यात येईल. बस.